मनोज जरांगे यांनी मराठ्यांचा लढा निकराने लढला, ते या लढ्यामध्ये जरी विजयी झाले असले तरी ते तहामध्ये हरले आहेत. खरं म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे महाराष्ट्रातले खरे मावळे आहेत, जे वंचित ओबीसी आहे, जो बारा बलुतेदार आहे, त्यांच्या ताटातलं त्यांच्या ताटातल्या सतरा भाकरी या ओरबडून नेल्या, याच्यामध्ये कुठला आनंद आहे? आणि इकडे सरकार सांगत होतं की आम्ही ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही. प्रचंड भूकंपाचा धक्का या सरकारने दिलेला आहे आणि आता सरकारला ओबीसी धक्का दिल्याशिवाय राहणार नाही.
फक्त हे जे मध्ये चाळे सुरू आहेत ना, आमकं झालं कुठं त झाला काय करू कळत तो त त सांगतोय कशाला त झाला आणि काय झाला त त अरे काय नाही, मराठी जिंकून आले, कायदा झाला कायदा, डोकं आहे का? कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा. आणि म्हणा आमकं झालं, तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असन. हा, पण तू आला का तिथं?
पण ओबीसी नेत्यांचं हा.
नाही आला, तुला काय विचारावं? तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का पै पै यायला तिकडं आमच्या संग? इकडं राहून गप्पा ठोकीता. हा, पाच पन्नास साठ जण आहेत, तुम्ही कोण? इकडे जाऊन गप्पा हाणण्यापेक्षा पायी पायी यायचं. आम्ही तिथं विचारलं असतं आमच्या संग असे, दादा काय करायचं? आम्ही अं, मुंबई अं, हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलो, अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलो. आम्ही नाही ठरवलं आधी, तीन घंटे किस पाडलाय त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयऱ्यांचा. आणि मग तीन वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे, ते म्हणले काय होत नाही याला. तसंच तुमचं म्हणणं आता इकडं मागं मांडण्यापेक्षा आणखीन चान्स आहे. हा बघा, आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती, तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगाच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पसरण्यात, लोकात तर होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल, तू लोकांना माहिती आहे सगळं, पण तरी बी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना, सगळ्या तज्ज्ञांना, वकील बांधवांना, जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं. त्यांनी त्याच्यावरती हरकती मागितल्यात. तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे.